कोल्हापूर शहरापासून कळंबा गाव गेल्यानंतर गारगोटीकडे जाणाऱ्या रस्त्यावर साधारण सहा ते सात किलोमीटर अंतर गेल्यानंतर कात्यायनी फाटा लागतो आणि या कात्यायनी फाट्यापासून आत दोन किलोमीटर अंतरावर कात्यायनी मंदिर आहे. हे मंदिर प्राचीन मंदिर असून पुरातन काळापासून इथे कात्यायनी या देवीचे हे मंदिर वसलेले आहे. आणि ज्यावेळी कोटीतीर्थाची स्थापना झाली त्यावेळी ही कात्यायनी देवी इथे गावाबाहेर येऊन राहिलेली आहे आणि तीसुद्धा अंबाबाईची एक मैत्रीण होती असं समजलं जातं. आणि ही कात्यायनी देवीचे मंदिर खूपच सुंदर प्रशस्त आहे. या मंदिराच्या भोवती भरपूर जागा आहे आणि मंदिरात आत गेल्यानंतर समोर एक कुंड आहे. मंदिराच्या भोवतील कुंडामध्ये सुरुवातीला लोक पाय धुतात, पूर्वी आंघोळ करायचे आणि या मन कुंडाचं पाणी पवित्र आहे. हे पाणी पिल्यामुळं जी मुळं बोलत नाहीत ती बोलायला लागतात असं सांगितलं जातं. आता आम्ही मंदिरातून आत मुख्य देवीच्या दे देवळाकडे निघालेलो आहोत. आपण पाहत आहात हे समोर मुख्य कात्यायनीचे मंदिर आहे. मंदिराच्या वर सुंदर असं तोरण लावलेलं आहे, तसेच फोटो लावलेले आहेत आणि आत मोठा गाभारा असून आतमध्ये कात्यायनी देवीची मूर्ती आहे. इथे दाराच्या बाहेर एक चांदीचं पाऊल आपल्याला दिसतं, तसेच कासव दिसत आहे. आणि आत गेल्यानंतर तिथे ज्या गुरुबाई होत्या त्यांना आम्ही ह्या मंदिराची माहिती विचारली तर त्या काय माहिती सांगतात ते आपण ऐकू.
मावशी, माहिती जरा देता का थोडी?
सांगितलं आता बोल. स्वयंभू देवी कात्यायनी, स्वयंभू देवी लग्नासाठी परत इतर कामासाठी पावती बोलून गेल्या पूर्ण होते, पूर्ण होते.
तुम्ही काय पुजारी आहे?
होय, पुजारी.
किती वर्ष आहे तुम्ही?
आमची चौथी पिढी.
हां, इथं काय काय कार्यक्रम होतात?
भंडारा आमुष्याला कार्यक्रम होतो, ते होम हवन ते होते प्रसाद.
हां, नवरात्रामध्ये काय होतात?
नवरात्रात नऊ दिवस कार्यक्रम असतो.
बरं बरं, ठीक.
घेतला मी प्रसाद, प्रसाद घेतला.
काका, तुम्ही तुमचं नाव काय?
विजय चव्हाण.
तुम्ही काय माहीत आहे?
हो, नेहमी इकडे असतोच.
काय देवीविषयी काय सांगू शकाल?
देवीचं म्हणजे कोल्हापूरच्या इतिहासामध्ये कोल्हापूरच्या चारी बाजूला को- कोल्हापूर शहराचं रक्षण करण्याकरता जी देवी देवीची स्थापना झाली त्याच्यामध्ये महत्त्वाची देवी कात्यायनी देवी आहे. त्याचं कात्यायनी हां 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 सौरभ देवी ही मूळचं स्थान बालिंग्याला होतं.
सहावं रुपये, सहावं रुपये देवीचं.
बालिंग्याचं इथं केलेलं आहे, त्याच्यातून इथं केलेलं आहे.
बालिंगे नाही, इथंच आहे पूर्वीपासून. होय, बालिंगे इथे होते.
आणि वर्षातून एक उत्सव असतो तुमचा, भंडारा भंडारा असतो, उत्सव असतो, अतिशय छानपैकी त्याचा.
हम्म, तेच भंडारा मोठा वर्षाचा कार्तिक आमुष्या,
आणि मनोभावे पूजा केली तर तुमच्या मनोभावे जे काही इच्छा असतील ते पुरवणारी ही देवी आहे. फक्त श्रद्धा असली पाहिजे.
धन्यवाद काका.
कार्तिक आमुष्याला प्रसाद होतो.
दररोजचे कार्यक्रम काय असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
दररोज काय नाही, सकाळी आरतीच, सकाळ संध्याकाळ आरती.
संध्याकाळी भजन वगैरे?
नाही काय ते.
बरं, त्यांना माहिती आहे.
हां हां. या मंदिराच्या भोवतालचा परिसर अतिशय सुंदर असून या मंदिराच्या भोवती सुंदर अशा ओवऱ्या देखील बांधलेल्या आहेत आणि या ओवऱ्यामध्ये बसून आपल्याला आपण जर बरोबर जेवण आणलं असेल तर जेवण करता येतं. तसंच इथं जेवण बनवण्याची देखील सोय आहे. इथे असणारे गुरु आपल्याला संपूर्ण जेवण बनवण्यासाठी मदत करतात. तसेच आपण या कुंडामध्ये स्नान देखील करू शकता आणि संपूर्ण दिवस या मंदिराच्या ओवऱ्यामध्ये आपण एखादा करमणुकीचा कार्यक्रम जरी आयोजित केला तरी आपण इथे येऊन तो कार्यक्रम करू शकतो. आणि अशा प्रकारे कात्यायनी मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. याचा कोल्हापूर शहरातील नागरिकांनी नक्कीच फायदा घ्यावा. इथे कार्तिकी पौर्णिमा दे पौर्णिमेला देखील मोठा दीपोत्सव असतो आणि असे हे सुंदर मंदिर न निसर्गाच्या वातावरणात आहे. इथं मस्त सुंदर अशी हिरवी गर्द झाडी देखील आहे आणि सभोवतालचा परिसर खूप मोठा व स्वच्छ आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त इथे येऊन आपण आपला दिवस साजरा करावा. इथे पिकनिकसाठी देखील लोक येऊ शकतात आणि इथे दिवसभर आपला वेळ आनंदात घालवून घरी परत जातात. तर असे हे कात्यायनीचे देऊळ मंदिर कोल्हापूरपासून अगदी जवळ आहे. याचा सर्व कोल्हापूर शहरातील नागरिकांनी जरूर फायदा घ्यावा आणि याला भेट द्यावी. व्ही एस के पर्यटनतर्फे विनायक कुलकर्णी, धन्यवाद.